कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवलीलामृत अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिव भजन पारायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. श्रुत म्हणून शोना शौनकांदी प्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शूद्रा शूद्राणी सुगरण, तोच शंकरची त्याचे दर्शन घेता तरी ती जीव बहु. अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. यावरून या करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवती चोवीस, सहा सहा करणे पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर माळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करीती. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एकाही विषयी. काश्मीर देशीच्या नृप पावना नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घेये न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पे. सुंदर पतिव्रता मृदभाषिणी, पूर्वदत्तैसी लादिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रधानवंत गुरु भक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुसरस फार, विशेष सुकृजय लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावध, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेना आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांचे झाले नंदन, शिवभक्त उपतराची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निसीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिका संगे ध्रुव अमंगळ, त्याची संगती ना आवडे त्यान. पंचवर्षी दोघे कुमार, लेवती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवती. तव ते बाळ दोघे जण सर्वलंकार उपाधी टाकून करीती रुद्राधारण भस्मचर्चती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवमावळी नित्य पाहावे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासन आवडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसून या रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सर्वेची ब्राह्मणाशी अर्पिती घेते मागुती शिवदीक्षा. शिक्षा करीती बहुत परितेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सर्वे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी पती सृष्टी करता तो वरिष वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जय केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पै पितृकैवारे समग्र जाळीले सत्र करुनिया. जन्मे जे सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येच राहिविले. पराशराशी पुलस्तिले प्रार्थिले मग वाचले रा रावणादिक. वरंजीशी दटावूनी क्षणमात्रे पृथ्वी सृष्टी केली विश्वामित्रे देवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनिर्था बोलिलो आता कळले पाहिजे निर्धरे. ऐसा महाराजा पराशर त्याचा नातू होय शुक्र योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी. राव प्रधान समोर धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षोडशोपचार पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्र अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्य श्रेण अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रियावरी भोग नाही भर अनुमात्र नावडे राजविलास अनुमात्र गजहवियाची सामग्र आरुडावणे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी आ गूढ पडले चित्ती. मग हे दोघे कुमार आणून या गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापटम नंदीग्राम तेथील वारंगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पू पूर्णचंद्र तैसे तिजवरी विरे विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिकय पादुका रत्न खचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्न पर्यक राजस चंद्ररश्मी प्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित गो महिषा खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सदोहर तिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. तिच्या नृत्याचे कौशल्य देखोनी सकळ नृप डोलवती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येते घरा. वैश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वैश नसे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जय जय इच्छिती तेथे महानंदा पुरविती कोटी लिंगे करविती श्रावण मासे अत्यादरे. एक भद्रसेन सावधान कुटमर्कट पाळिले प्रती करुण त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले ते का नृत्यागार तेथे शिवलिंगी स्थापिले सुंदर कुक्कुट मर्कट त्या समोरी तेथेची बांधिजी प्रीतीने. करी शिवलीला पुरा पुराण श्रवण तेही एकती दोघी जण सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांची सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सुहस्ते. एव तिच्या संगती करुणी त्यासही घडत असे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पाहतला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊनी म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्मांनी निर्मिली जाण मानवी कर्तृत्व नव्हे हे. सौदागरे ते काढूनी तिच्या हस्तकी घातिले कंकण एरी होऊनी आनंद गण नमन करीते आसी. पृथ्वी मोलाचे हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले. तयासी ते मानिले सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमोळी म्हणून वंदिले लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभवे करुणी कोटी कंकणे टाकावे ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की दे गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यगारी ठे नेऊनी मग दोघे करी शयन रत्न खच खचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पहावे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुनी नृत्यशाळेस लागला अग्नी जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली.
तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठले घाबरली तव वातात्मज तेजला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्न, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदा प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी एकूण वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजची दुसरा दिन, मी आपुले प्राण लिंगाकारे तुजवरी. मग चित्री त्रिचरण चेतावली, आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग, जो भक्त जन भवभंग, उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले ब्रह्म सर्व ब्रह्मवंदा, लुटली सर्व संपदा कोश समेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती हित करी गृहादान. महानंदे स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी येऊनी हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रकटला कप कपाळ मोळी. दशभुजा पंचवदन चंद्रमौळी, संकष्टी पाळी भक्ताते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर, शिरी जुळजुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ खडागवधारी, भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रा व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडकांचे हार, सर्वांगी वेष्टी फण फणीवर दशभुजा मिरविती. वरच्यावरी कुंदग झेलती, तव दहा भुजा पसरून अकस्मात. महानंदा झेली झेलून या धरिती हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे ही नगर उद्धरुणी, विमानी बैसावया दयाळा. माता बधू बंधू समवेत महानंदा बे विमानी बैसत. दिव्य रूप पाहू पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी, तेथे नाही आधी व्याधी. श्रुधा श्रुतृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैसी ते. काही कामक्रोध द्वंद्व दुःख, मद मत्सर नाही निशंक. जेथेची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. तेथे सुरुरांची वनी अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भ भक्तांकारे निर्मिली. जेथे बो बोस बोसनाती बोलती शिवदान, तेथे प्राप्त होय तयास. शिवपदा सर्वदा अविनाश, महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष, कुकुट मुरकुट परवीचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून, त्याच्या पुण्य पुण्य पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, बत्तीस लक्षणे डोळस. शिवभजन लावितील बहुतांश, उधरती तुम्हा ते.
अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती, हे राज्य करती किती वर्ष, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करती नवस एवढाची पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजस प्राणाहून या होडे बहु. तुमच्या आगमने करुणी स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी एकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखावर नवी पडेल पे. प्रत्यय दृश्य बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून या विशेष कठीण ही गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न लावा अकरावा अनुमान, तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जाणबा. आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पाविले या समयासी, राव एकता धरणीसी मृच्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहोळणी, अंतपुरी सकळ कामिनी आकांत करते आक्रोशे. करुणी या हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर, मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठ न सोडी धीर, एक एक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र, शशिक मित्र नव्हते ते. नव्हता मायमय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. ते ते झाले पूर्ण जागर, अहं ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य, ते दोन्ही झाले महतत्व. मग त्रिविधी अहंकार होत शिव इच्छे करुनिया. शत्वांशे निर्मिली पीतवसन, रजांशे सृष्टी करता द्रुहीन, तमाशे रुद्र परिपूर्ण स्वर्गस्थिते करविते. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो अध्याय रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रयणी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवपुराण म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलाउद्धव एकांती सप्तपुत्रां सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतोळी आला अध्याय जाण, थोर जप तप त्या ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय सं जपे संपूर्ण, त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन त्याहुनी थोर नाही. रुद्र महिमा अगाध पूर्ण, किती म्हणून या वर्णावा. गुरु रुद्र महिमा वाढला फार, ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून या यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विदलासी पुसोन, अभक्तकृत्या निर्मिली दारुण. तेने कृतवाणी वे भेदे लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मस्तर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाणून या यमपुरीस महानरकी पडले सदा.
यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती चाजसी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे मनाती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय ना आवडे ज्यांसी कुंभीपाक घालावे त्यांसी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारी. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा षट घट धाप सापुनी दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिसिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राये धरिले दृढ चरण सुदन होऊनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू त्यांत मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षित्यापासून. तरी तू आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे ते आहेत ब्राह्मण आणिक सागरी ते बोलावून आताचे आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून त्यांची रुद्राष्टुनी भक्तिपूर्ण नास नास ध्यानयुक्त पडून गुरुपासून ते जहाले. परदारा आणि परधन जास वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्टकृती गहन न किती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चलतो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभाट करती. ऐसे लक्षणावनी व ब्राह्मण बैसलावा व्यासपिता घेऊन सहस्र घटा मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वर्गोनीची या सलील भरले पूर्ण त्या ताम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाक मृत्यू समयात घेता धरणी बाळमूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टीची चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरुदे नाभिकारा. रुद्रोद्य रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंजी गासारखे. तोच मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले सत्वरा. पंचवदन दशभुजन त्याची सामंत्यता कमळ भांडी दुजी नसे. ते ऐसेसी जैसे गबस्ती दिंगमत सहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले सो तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरुणी करीती ताडन ते केले. ऐश पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार ब्राह्मणासी घाले नमस्कार आनंदाश्रू नेत्रे आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जती ते वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुखद्व्याची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भंगे काहळ थोर सनया अपार वाजती. चंद्रनाना धडकती भेरी नादन माये नबोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडशान्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलोनी वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरेपुरी हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येती सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी शोधुनी की श्वेतापले मृडानी रमणलिंगी अर्चिचे की नि निर्देवास सापडे चिंतामणी श्रुती पुढे क्षीरा क्षीराब्दे ये धावणी तैसा कमलोद्वंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन औतापनादी कल्पायु हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे ते का सर्वाते. जो चतुष्टी कळा प्रवीण निर्मळ त्याशी चतुर्विधा कर कर्मताळा ज्याचे स्वरूपा पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भांड भांड मोडूनी पुन्हा सृष्टी करणार मागुते अन्याय विलोकती नयनी दंडे ताटली शुक्रादगी. तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडातुनी मंत्री मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन होऊनी धावनी धरती चरण ब्रह्मांडे उचंबळते. दिव्यगंध दिवसमनी षोडशोपचार पूजले नारद मुनी. राव उभा ठाके कर सोडणी म्हणे आ स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखील सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठानाने धन्य केले. तव पुत्रा क्षण ते वेळा शिववीरभद्र मुख्य पाठविला मज देखिता मृत्यू पुसू लागला शिवसुते एकते. तू कोणाच्या आज्ञे करुणी आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सो सार्वभौमे होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लांघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तव द्वादश वर्षी मृत्यूचे गंडांतर होते. हे महत्पुण्य निरसोनी सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वाप करे कष्टी बहु. मग उभा ठाकूनी कृतांत करू जोडून स्तवन करती. हे अर्पणाधव हिम जगता माता अपराध न गळता घडला. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणिक सहस्र रुद्र करुणी महो महोत्सवा करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शु शिवरूप याची देही. तो तेथेची झाला मुक्त त्यांच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये प शतपद्म धन्य देची. तो शविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यायन जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती.
त्यांसी काळ न बांधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दश दशद कपिला दान एकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष्य भक्षण सुरपान ब्रह्महत्या एव महात पाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देईन युवराज तारका लागून देता झाले ते काळी. मग प्रधाना समवेत राव राजा जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याय करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठवासी बहुत स्वइच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदाशी पा पाहून राहिले शिवस्वरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पमुद्र संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप अनुष रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बांधिती सर्वताही. येथे जो मागील अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रवसोनी वाज झाली माता त्याची झा सांगती न धरावी तत्वता. त्याची संभाषण करीती महापातका जाणीजे. ते आपुल्या गृहाचे आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते जावे जीवे भावे जे विषुशळ हिंसक ग्रह तो प्रत्यक्ष भक्षिते विष. जे मूर्ख बेसती त्यांचे पंक्तीस त्यांशी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असे हे सर्व भाव निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न गडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र घेणे केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रकटले. अर्पणार्धया बजमिलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगन्माता मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड एकादश अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवर्णमस्तु. शुभ भवंतु. ओम नमः शिवाय.